नमस्कार, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अखेर बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास अखेर सुरुवात झालेली आहे. परंतु बऱ्याच जणांना याचं कन्फ्युजन आहे, ते म्हणजे एकवीसशे रुपये जमा होणार आहेत की पंधराशे रुपये जमा होणार आहेत. तर त्यासंबंधीचीच माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आज मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकांच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली ही प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या, म्हणजेच जर तुम्ही पहिल्या टप्प्यात ऑगस्टच्या आधी जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल परंतु काही टेक्निकल कारणामुळे किंवा आधार सीडिंग वगैरेमुळे जर तुमचे पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला एकूण साडेसात हजार रुपये इतके जमा होणार आहेत. आणि जर तुमचा अर्ज ऑगस्ट नंतर अप्रूव्ह झाला असेल तर तुमच्या खात्यात साडेचार हजार अशा प्रकारे हे जमा होणार आहेत. आणि ते एकूण बारा लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे तीन भगिनींच्या खात्यात हा निधी वितरित करण्याची प्रक्रिया सध्या सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासूनच हे पैसे या महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बऱ्याच महिलांच्या खात्यात याचे पैसे देखील आलेले आहेत. काही महिलांना साडेचार तर काही महिलांना साडेसात हजार इतके जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला याचे पैसे आले असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. त्याचबरोबर सध्या तरी या बारा लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे तीन एवढ्या महिला भगिनींना पहिल्या टप्प्यातले हे पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे ज्यांचे आतापर्यंत एकही रुपया आला नव्हता अशा पात्र महिला भगिनींच्या खात्यात हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या तीस तारखेपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करण्याचा सरकारचा विचार आहे व त्यानंतर राहिलेला जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तो देखील शासन या महिन्याच्या अखेरीस किंवा नवीन वर्षात देण्याच्या तयारीत आहे. त्यासंबंधीची नक्कीच काय अपडेट आली तर ती आपण या चॅनलवरती कळवूच. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन योजनांचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.